नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव व तसेच अकलूज व मंगळवेढा या बाजार समित्यांचे आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 26 सप्टेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज सोलापूरमध्ये पांढऱ्या कांद्याला किती भाव मिळाला व तसेच लाल कांद्याला आज किती भाव मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. तरी पण सर्व शेतकऱ्यांनी चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील बाजार समिती अकलूज आवक 215 क्विंटल, कमीत कमी 1600, सर्वसाधारण 3800, जास्तीत जास्त दर 5300 रुपये क्विंटल. बाजार समिती मंगळवेढा आवक 161 क्विंटल, कमीत कमी 500, सर्वसाधारण 3300, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर जाते पांढरा आवक 2018 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसाधारण 3000, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर आवक 15,207 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 4000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.